दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अपघाताचे सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. निफाड तालुक्यातील पिंपळगाव टोल नाक्यावर देखील भीषण अपघात घडलाय. टोल नाक्यावर बस आणि टँकरची जोरदार धडक झाल्याने तब्बल एकोणतीस प्रवासी जखमी झालेत. हा अपघात इतका भीषण होता की यात बसचा अक्षरशः चक्काचूर झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव आगाराची एस टी क्रमांक एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव सतरा ही बस चाळीसगाववरून मुंबईच्या दिशेने जात असताना पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर आली. बस भरधाव वेगाने असल्याने बसवरील चालकाचे नियंत्रण सुटून समोर उभा असलेला टँकर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय त्र्याण्णव चाळीस या बसने जोरदार धडक दिली. बसमध्ये असलेल्या प्रवाशांना गंभीर दुखापत झाली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी न झाल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून बस चालक योगेश पाटील याच्यावर पिंपळगाव police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. police या अपघाताचा अधिक तपास करीत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.